आज आम्ही आपल्याला एक दुर्दैवी घटनेची माहिती देणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यातील वीज कोसळून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर रिपोर्ट.
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. तालुक्यातील गणपूर रे येथील रहिवासी असलेले प्रभाकर नागापुरे यांचा शेतात काम करत असताना वीज कोसळून मृत्यू झाला. ही घटना 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाकर नागापुरे हे नेहमीप्रमाणे त्यांच्या शेतात काम करत होते. अचानक वातावरण बदलले आणि जोरदार पावसासह मेघगर्जनेला सुरुवात झाली. याचवेळी त्यांच्यावर वीज कोसळली. विजेचा धक्का इतका तीव्र होता की प्रभाकर नागपुरे यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृत प्रभाकर नागापुरे यांच्या पश्चात त्यांची 2 मुले आणि नातवंडे आहेत. कुटुंबाचा आधारस्तंभ असलेल्या व्यक्तीच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती तात्काळ चामोर्शी तहसीलदारांना देण्यात आली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणी पुढील कार्यवाही केली जात आहे.
दुर्दैवी घटनेने पुन्हा एकदा निसर्गाच्या रौद्ररूपाची जाणीव करून दिली. अशा परिस्थितीत नागरिकांनी शेतात काम करताना योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे.